हाय फ्रेंड्स, तर बघा आज का दिवसभर लाईट नव्हती, टिकली 1-2 तास लाईट गेलेली, तरी पण एक ब्लाऊज कंप्लीट केला आहे, तोच तुमच्याबरोबर शेअर करते आता. तर बघा इथं मटकासारखा आकार, मटका गळा, लेस आणि नॉड टाकलेले आहे. त्याच्यानंतर फ्रंटला बघा प्रिन्सेस कटोरी शिवलेला आहे. खूप सुंदर असा हा कटोरी झालेला आहे ब्लाऊज. आणि स्लीव्ज बघू शकता तुम्ही, स्लीव्ज अशा प्रकारचे शिवलेले आहे, पफ स्लीव्ज, आणि खाली ही लटकनवाले लेस लावलेले आहे. तुम्ही बघू शकता कसे शिवलेले आहे. तर याची शिलाई मी 400 घेतलेली आहे. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तर बघा हो दोरा गुतला. तर इथं बघा स्लीव्ज असे शिवलेले आहे आणि त्याला लटकनवाले लेस लावलेले आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता घरी जायचा टाइम झालाय, आता मी घरी जाणार आहे. घरी गेल्याच्या नंतर पण ब्लाऊज कटिंग करायला नेणार आहे, जेणेकरून माझं काम सोपं होईल. आणि लटकन बघा ही कशा दोन बनवले, एका खाली एक समोसे आहे. तर घरी गेल्यावर पण अजून एक ब्लाऊज कापायला नेणार आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर बघा कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं, त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी हा ब्लाऊज शिवलेला आहे शॉपमध्ये आल्याच्या नंतर. तर बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर पुढून बघा प्रिन्सेस कटमध्ये हा ब्लाऊज आहे आणि इथं पफ स्लीव्ज केलेले आहेत हे आपण. आणि स्लीव्ज बघा अशी शिवलेले आहे, खाली पण लेस लावलेले आहे, इकडून पण लेस लावलेली आहे बाहीला स्लीव्जला. आणि लटकन बघा असे बनवले आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर बघू दिवसभरात किती काम होतंय. तर आज बघा हा एक ब्लाऊज काढला आल्यापासून, थोड्या वेळ बसले आणि नंतर हा ब्लाऊज झाला शिवायचा. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे आता आणि ब्लॅक वेल्वेटचा एक ब्लाऊज आहे. तर 2-3 ब्लाऊज आहेत, बघू उरकत आहेत का आपण. चला तर बघा तुम्हाला मी दुपारी म्हणलं होतं ते आपल्याला 2-3 ब्लाऊज झाल्यावर राहिले होते माझे शिवायचे, तर तेच मी आता शिवलेले तुमच्याबरोबर शेअर करते. तर घरी आले, संध्याकाळचं स्वयंपाक जेवण खावणं वगैरे झाल्याच्या नंतर मी व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण घरातले सगळे कामं हे आधी महत्त्वाचे आहेत, मग बाकीचं काय असेल तर बिझनेसचं, तर तेच तुमच्याबरोबर शेअर करते मी. तर इथे बघा हा वेल्वेटचा ब्लाऊज मी शिवला आहे, तुम्हाला दाखवते. तर हा वेल्वेटचं पण शिवलेला मी बॅक कॅमेऱ्यानंतर दाखवते. आणि हा पण शिवला. तर दोन्ही ब्लाऊज तुम्हाला दाखवले, ते शिवून ठेवले. मग याच्या फक्त बाहेरला डिझाईन आहे ह्या कलरच्या ह्याला, बाकी सगळे एक प्रिन्स कट आहे आणि एक कटोरी आहे. तर तुम्ही तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर हा बघा प्रिन्स कट आहे, वेल्वेटचा आहे आणि असा चेक्समध्ये आहे ह्याला डिझाईन. आणि इथं पाठीमागं बघा गोलगळा आणि not simple शिवलेला आहे, कारण वेल्वेटच्या ह्याला डिझाईन काय एवढं वेगळं म्हणजे होतच नाही जास्त करून, कारण त्याचा कपडाच आपल्याला दाबमध्ये देताच येत नाही, निसटतो त्याच्यातून, त्याच्यामुळे त्याला बारीक नाजूक अशी डिझाईन काय करता येत नाही. त्याच्यानंतर हा एक तुम्हाला म्हणलं नाही का दोन ब्लाऊज माझे शिवून झाले पाहिजे संध्याकाळपर्यंत, तर हे दोन ब्लाऊज मी 6 वाजेपर्यंत काढलेले आहेत, 3 वाजल्यापासून. आणि याचं पण पाठीमागे एक लेस टाकली ह्याला, आणि ही नॉड बसवलेली आहे त्याला, सेम कलरची नॉड. आणि स्लीव्जला बघू शकता तुम्ही, असे पफ स्लीव्ज काढलेले आहे, पुण्यामध्ये असते ती, तर ही स्लीव्ज काढलेली आहे. आणि समोरून तर काय कटोरीच ठेवलेलं आहे. तर ह्याची 200 रुपये शिलाई आणि ह्याचे 200 250 रुपये शिलाई असे मिळून माझं काम झालेलं आहे. आणि तो ऑरेंज कलरचं एक. त्याच्यानंतर ही साडी बघा त्याच्यावरची, तर ही साडी एक, ह्या साडीवरचं ब्लाऊज आहे. तर ही असं शिवलेलं आहे. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.